नमस्कार मंडळी, आणखी एका व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर इथं बघू शकताय माझ्या गवळणी कशा मस्त असं खात बसल्यात आणि मी एक रेसिपी बनवणार आहे आज ती आणि तुम्हाला दाखवते. आणि लहान मुलांना देण्यासाठी खूपच मस्त आणि चटपट आणि स्कूलहून आल्यावर काहीतरी मुलांना खाण्यासाठी म्हणून पण काय मी इथं बनवलं आहे काहीतरी. आणि परली लवली आता खात बसल्या तर खूपच छान खाण्यासाठी. तर तुम्ही काय व्हिडिओ तर बघता पण चॅनलला सबस्क्राईब वगैरे करत नाही, तर खूपच मेहनत घ्यावी लागते व्हिडिओला. काय बघा आणि काय चॅनलवर नवीन असाल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आमचे व्हिडिओ काय तुमच्या घर परिवाराला शेअर करा, कारण की जेणेकरून काय जास्त बघण्यात येईल आणि खूपच मेहनत घ्यावी लागते व्हिडिओ बनवण्यासाठी. तर चला सुरुवात करूया बनवायला. तर काय मी इथं कढई घेतलं आहे, कढईमध्ये असं जास्त तेल घालून घेतलं आहे आणि बघू शकता मी एक चाळणी घेतलं आहे. चाळणीमध्ये काय फुटाण्याची डाळ घालून काय भाजून घेते, तळून घेते मस्त असं. तर काढायला पण आपल्याला वेळ होणार नाही आणि सगळं व्यवस्थित असं भाजलं जातं आहे आणि कसलंच टेन्शन न हे येता काय असं मस्त चाळणीमध्ये घालून भाजलं तर काय सगळ्यात छान आणि तेलात काय असं हे पण नाही होणार. तर राहिलेलं काय सगळं हे काळं पडून जातं, मग त्याच्याने तेल पण हे होतं. तर असं चाळणी वगैरे घ्यायची काय असं तळायचं असेल तर मस्त असं तळतं. तर आणि जास्त करून बारीक बारीक साधन असले तर काय आपलं ते तर तळण्यासाठी छानच, खूपच छान. तर बघू शकता मी खोबरं पण असं काय चांगलं लाल होईपर्यंत भाजून घेतलं आहे. खोबरं काय चिवड्यामध्ये खाण्यासाठी खूपच छान लागतात. आणि इथं काय शेंगदाणे पण आपण काय एक वाटी शेंगदाणे घेतलं आहे मी आणि शेंगदाण्याला पण काय चांगलं लाल होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचं मस्त असं खरपूस रंग येईपर्यंत खाण्यासाठी खूपच छान लागतात ते पण. तर ह्याच्यानंतर मी आता इथं काजू घेतले आणि काहीही मी इथं काय माप वगैरे नाही ठेवला, जसं मला आवडेल जसं सामान म्हणजे माझ्या मुली खातील तसं सामान घेतलं आहे. असं काय फिक्स एवढंच घ्यायचं तेवढंच घ्यायचं असं काही नाही, मला जसं जमल तसं केलं आहे मी. तर आता काजू पण भाजून झाल्यात आणि इथं काय 3 ते 4 कढीपत्त्याची पानं मी काय काढून कोरडे करून ठेवले, नाहीतर मग सगळं तेल उडतं ओले असले तर. मग काय कोरडे कोरडे करून घालायचे जेणेकरून आपल्या अंगावर काय तेल उडणार नाही. तर पोहे इथं मी काय आता तळून घेते. तर प्लीज तुम्ही पोहे तळून नका घेऊ, जास्तच तेल पितात पोहे. तर तुम्ही काय कढईमध्ये भाजून घेतले तर चालतील. आणि मग काय मी असं पोहे सगळे भाजून झाल्यानंतर नंतर काय 2 कप पोहे काय मोठ्या कपाने हे करून घेतल्या तर भाजून घेऊन मग यूज केला तर मग तेव्हा कुठं काय थोडंसं तेल कमी झालं आणि नाहीतर मग तेल जास्त झालं होतं. तर तुम्ही प्लीज काय पोहे भाजून तळून नका घेऊ, भाजून घ्या. आता मसाले घालून घेते आणि पिहू काय इथं जास्त वेळ खेळली आणि व्हिडिओ शूट करायचं म्हणून तर व्हिडिओ शूट करेपर्यंत बसली होती. आता खूपच रडाल्यावर काय लवलीनी मला आणून दिले. तर तिला आता किचन ओट्यावर बसवले आणि ह्याच्यामध्ये आता काय पोहे घालून आपण चांगलं एकत्र मिक्स करून घेऊया. आणि मी आता व्हिडिओला आवाज देते तरी बी माझ्याजवळच बसले आणि रडते. तर आता मिक्स करून घेऊया आपण चांगलं ह्याला सगळं. आणि काय थंड वगैरे झालं हे सगळं आता मिक्स करायला काय हरकत नाही. आणि इथं बघू शकता पिहू काय मस्त असं खोबर दिल्यावर खोबर खात बसलेली आहे. आणि आता ह्याच्यामध्ये मसाले घालणार आहे. आणि मसाल्यामध्ये काय मी जास्त असं मसाले नाही घातले, तर आता मसाले घालून घेऊया. आणि थोडंसं कमी वाटते तेल बघत आहे मी, तर मसाले घालणार आहे. त्याच्यामध्ये काय अर्धा चमचा धना पावडर आणि अर्धा चमचा हळद आणि काय अर्धा चमचा लाल तिखट आणि चवीपुरतं मीठ घालून घेणार आहे. आणि मी मसाला काय घरी बनवला वगैरे नाही आहे. जर बनवायचा असेल तर काय तुम्ही बडीशोप, धने आणि जिरा आणि लाल तिखट असं घालून मसाला पण बनवू शकताय. मी काय इथं 2 चमचे मॅगीचा मसाला वापरला आहे, मॅगी मसाला, आणि हे घालून मिक्स करून घेणार आहे, कारण की थोडंसं मस्त असं चटपटं लागेल त्यांना खाण्यासाठी. म्हणून काय आता असं ह्याला पण सगळं मिक्स करून घ्यायचं आणि एका डब्यात भरून ठेवायचं. आणि असं जास्त काय नाही, रोज 2-2 चमचे दिलं तर पण काय पोरींचं पोट भरते आणि काय त्यांना पण छान लागते खाण्यासाठी. आणि इथं बघू शकता मस्त असं बनलाय चिवडा, एकदम छान दिसतोय. तर तुम्ही पण बनवा आणि खावा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका प्लीज. खूप मेहनत लागते व्हिडिओ बनवायला आणि सबस्क्राईब करा आणि आम्हाला सपोर्ट करा. भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. बाय.